नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? देवीच्या नैवेद्यासाठी आपण नेहमीच गोड kadakni तर करतोच, परंतु आज आपण खमंग तिखट आणि महिनाभर टिकणारी छान खुसखुशीत तिखट kadakni करणार आहोत. अजिबात kadakni मऊ देखील पडत नाही, छान महिनाभर खुसखुशीत राहतात. म्हणूनच संध्याकाळी चहासोबत किंवा मुलांच्या टिफिनला देखील करून देऊ शकतो. चॅनलवरती नवीनच असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. एक वाटी चाळून घेतलेला मैदा, मैदा वापरायचा नसेल ना तर ह्या ठिकाणी गव्हाचे पीठ वापरले तरीही चालेल. ज्या वाटीने मैदा घेतला त्या वाटीने अर्धा वाटी बारीक रवा, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, एक चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल ना तर ठेवणीतला मसाला किंवा लाल मिरची पावडर वापरले तरीही चालेल. अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा हातावरती चोळून घेतलेली कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे ह्या कडकणीला खूप छान टेस्ट येते. आता कसुरी मेथी नसेल ना तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ. तेलाचे मोहन टाकल्यामुळे kadakni छान खुसखुशीत अशी होतात. म्हणूनच पोह्याच्या चमच्याने चार चमचे आपण कडकडीत तेल गरम करून ते पिठामध्ये घालून घेणार आहोत. kadakni खुसखुशीत हवी असतील ना तर गरम करून तेल घालावे आणि कडक अशी kadakni हवी असतील ना तर गरम न करता थंड तेल घालावं. आता सर्व सुके जिन्नस अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्या सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला kadakni किती करायची आहे ना त्यानुसार थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. कडकडीत तेलाचे मोहन घातल्यानंतर सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे व्यवस्थित ते मिक्स करून घेऊयात. तेल हलकंसं थंड झाल्यानंतर व्यवस्थित मी हाताने मिक्स करून घेतले. पिठाची अशा प्रकारे मूठ वळली ना तर समजायचं जे आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे ना ते व्यवस्थित पडलेलं आहे. पिठामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून छान घट्टसर पुरीसारखं पीठ मळून घेऊयात. खूप पातळसर असं पीठ मळून घेतलं ना तर kadakni खूप तेल पितील आणि खूप कडक असं पीठ मळलं ना तर हवी तशी अजिबात kadakni खुसखुशीत होणार नाही. पुरीसारखं घट्ट पीठ असलं तरी देखील छान मऊसर देखील असायला हवं. पीठ छान मऊसर मळून झाल्यानंतर थोडंसं तेल लावून मी आता फक्त दहा मिनिटांसाठी छान भिजवून घेणार आहे. पीठ छान मऊसर भिजल्यामुळे kadakni देखील छान लाटायला येतील, अजिबात कडकण्यांना तडे जाणार नाही. दहा मिनिटं पीठ भिजवून घेतल्यानंतर आता आपण या पिठाचे छोटे छोटेसे गोळे करून घेऊयात.
kadakni कितपत लहान किंवा मोठी करायची आहेत ना त्यानुसार पिठाचे गोळे करून घ्यावेत. छोटे छोटे गोळे करायचे नसेल ना तर एक मोठी लाटी शक्य तितकी पातळसर लाटून ग्लासच्या साहाय्याने देखील तुम्ही पुरीसारखा आकार देऊन ही kadakni तयार करून घेऊ शकता. फक्त लाटताना शक्य तितकी पातळसर अशी kadakni लाटून घ्यावीत. हलकीशी तर जाडसर kadakni लाटून घेतली ना तर ती अजिबात खुसखुशीत होणार नाही, तळल्यानंतर लगेच मऊसर अशी पडतील. पिठामध्ये तेलाचे मोहन घातल्यामुळे लाटी लाटताना अजिबात सुक्या पिठाची आवश्यकता देखील भासत नाही. छान पातळसर अशी लाटी लाटून घेतली ना तर kadakni छान महिनाभर खुसखुशीत असे राहतात. तर चला तर आपण ही पातळसर लाटी आता मध्यम आचेवरती तेल गरम करून आलटून पलटून छान तळून घेऊयात. आता kadakni तळताना कधीही गॅसची आच मध्यम असावी. मोठ्या आचेवरती kadakni तळून घेतली ना तरी देखील तळल्यानंतर लगेच kadakni मऊसर पडतील. हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर लगेच kadakni तेलामधून काढून घ्यावीत. खूप जास्त कडकण्यांना डार्क रंग काढू नयेत. तर अशाच प्रकारे ह्या ठिकाणी सर्व kadakni मी तळून घेतलेले आहेत. कलर तर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना, आणि kadakni छान पातळसर अशी लाटल्यामुळे छान खुसखुशीत अशी देखील झालेली आहे. आदिश्रीला तरी तिखट kadakni खूप आवडतात. धन्यवाद.